ताई कसा आहे वाटा हा वाकडे? ही पाटी?
पाटी पण दोनशे दोन.
अच्छा, हे शं या आजींचं हे स्टॉल आहे असं बघ. आणि ही मांदेली अडीचशे रुपयाला आहे काय? हे बघा ताई, काय आहे? काय?
हा तीनशे सांगतो आम्ही, दोनशेला देतो.
अच्छा, आपण जाऊया बघा इकडे गल्लीमध्ये पण साईज पण बघू शकता तुम्ही. ही सुरमई कितीला आहे? कसं आहे ही कर्दी? नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आलोय मी मालाड वेस्टला आहे ना सोमवारच्या बाजारामध्ये आलेलो आहे आणि इकडे आहे ना सोमवारचा आहे ना फक्त सुकी मच्छी मार्केट भरतो. सकाळी सहाला चालू होतो ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत असतो. तर आता आपण इकडे प्राइस बघूया किती आहे काय ते. तर चला मग आता आपण हे बघा सुरुवात करूया. आणि सगळ्यात पहिले बघा हे तुम्हाला मी दाखवतो. हा बघा हा असा मार्केट आहे. हे बघा, हे बघा इकडे हे बोंबील आहेत. हे बघा हे वाकडे बोंबील आहेत.
शंभरला घे, शंभरला.
ताई कसा आहे वाटा हा वाकडे बोंबील?
दीडशे बोलतो, शंभरला.
अच्छा, दीडशे बोलतात, शंभरला देतात. आणि ही पाटी?
पाटी पण दोनशे दोनशेला दिले.
अच्छा, हे दोनशे दोनशे रुपयाला पाटी दिलेले आहेत. आणि ही कर्दी कशी आहे?
अर्धी बी शंभर शंभरला.
अच्छा, ही पण कर्दी पण शंभर रुपयाला. हे बघा या आई आहे ना पहिल्याच बसतात इकडे. हे बघा ही कशी आहे ही पाटी?
ते अडीचशे सांगितले, दोनशे दोनशे.
अच्छा, ही अडीचशे सांगतात, दोनशेला देतात. आणि हा वाटा कसा आहे हा?
पन्नास पन्नास.
अच्छा, पन्नास रुपयाला आहे हा. हा बघा हा पन्नास पन्नास रुपयाला वाटा आहे. आणि हा जवळा हा शंभर रुपयाला आहे. हे बघा. आणि तो लालवाला हा पण शंभर रुपयाला आहे. आणि हे आहे ना हे शंभर रुपयाला आहेत काय? अच्छा, हे शंभर रुपयाला आहे. हे बघा, हे बघा इथं आहे, मला वाटतं हे मांदेली आहे. मांदेली आहे ना या? कसा वाटा आहे हा? शंभर रुपयाला वाटा आहे. आणि हा वाटा कसा आहे? अच्छा, हा बघा हा पाचशे रुपये बोलतात आहे पण चारशेला देणार. चांगला वाटा आहे. हे पण वाकडे बोंबीलच आहे. आणि या जवळा कसा आहे हा? अच्छा, शंभर रुपयाला आहे हा. हा शंभर रुपयाला जवळा आहे. अच्छा, आणि हे कितीला आहे? हे पण दीडशेला दोन.
ते दीडशेला दो.
अच्छा, हे बघा दीडशेला दोन आहे, तीनशेला चार आहे. आणि हे बघा या आजी इकडे बसतात. या आजींचं हे स्टॉल आहे असं बघायला गेलं तर. हे बघा इथे आता ह्या तिसऱ्या आजी आहेत. आता यांच्याकडे जाऊ आपण. आणि यांच्याकडे हे बघा ही मोठे बोंबील आहेत. कसा आहे हा वाटा?
नाही.
दोन्ही घेणार.
नाही, एक वाटा कसा आहे?
पाचशे रुपये चारशेला देणार.
अच्छा, पाचशे रुपयाला चारशेला देणार. आणि ही पाटी
ते अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये.
चारशेला दोन.
अच्छा, चारशेला दोन आहेत. अच्छा, अडीचशेला एक घेतलं तर चारशेला दोन देणार.
चारशेला दोन.
आणि ही मांदेली?
पन्नास.
अच्छा, पन्नास रुपयाला वाटा हा. आणि तो वाटा कसा आहे बोंबीलचा? अच्छा, हा बघा, हा दोनशे रुपयाला आहे. हा बघा, हा वाटा दोनशे रुपयाला आहे. हे बघा, हे असं पूर्ण मार्केट आहे. हा बघा, ठीक आहे. हे मातली नाही ना हे?
हा मागतो.
कितीला आहे हे?
शंभरला दीडशेला दोन.
अच्छा, शंभरला एक, दीडशेला दोन.
काय देणार बोला, तेवढं दोनच आहे.
आणि हे बघा इकडे एकला आजी कसं आहे?
अडीचशे.
अडीचशे रुपयाला आहे काय?
हां,
हे बघा, हे अडीचशे रुपयाला आहे. आणि हा जवळा कसा आहे?
पन्नासला वाट.
अच्छा, पन्नासला आहे. आणि हा वाला सेम आहे, पन्नास रुपयाला.
देऊ दोन देऊ दोनशे दोनशेला.
हे बघा. तर या इकडे आतमध्ये जाऊया आपण. ही मोठी पाटी कितीला आहे?
मोठी पाटी आठशेची आहे, सातशेला देणार. ही पाचशेला देणार.
अच्छा, ही बघा, ही आठशेची सातशेला देणार. आणि अच्छा, ही पाचशेला देणार.
ही पाचशेला देणार. हा, आणि ती पाहिजे ती कमी करणार. कितीला पाहिजे?
आणि हे कसं आहे?
सहाशे होता, पाचशे देत जा.
हे कितीला आहे?
तीन तीनशेला.
हे तीनशेला. आणि हे वाले?
ते आठशेला.
अच्छा, हे आठशेला. आणि हे वा-
ए मी काय बोलतो, तू दिदो हे करते मग माझे मी नको करू.
हा, अच्छा ठीक आहे.
करायचं.
दोन वाटे कसे देणार सांगा.
हे बघा, इकडे या ताई बसतात. आणि
पाचशेला भरू.
ताईकडे बघा काय आपलं भाव काय. ताई काय आहे? काय?
हा तीनशे सांगतो आम्ही, दोनशेला देतो.
अच्छा, तीनशे सांगतात, दोनशेला देतात.
दोनशेला देतो. हा हा जवला दीडशे सांगतो, शंभराला देतो.
आणि अच्छा, दीडशे सांगतात, शंभरला देतात.
ही कर्दी तीनशे सांगतो, दीडशेला कोल्हा कोल्हा दोनशेला पण देतो.
अच्छा, ही कर्दी किती सांगतात तुम्ही?
तीनशे सांगतो, कोल्हा दीडशे दोनशेला पण देतो कोल्हा, दोनशेला पण देतो.
अच्छा, तीनशे सांगतात, दीडशेला पण देतात, दोनशेला पण देतात. म्हणजे जसं दुकान बंद होईल म्हणजे तसं प्राइस कमी होते.
हा, तसं देतो.
आणि हे कितीला आहे?
हे सोडे आहेत, हजार रुपये सांगतो, सहाशेला देतो आम्ही.
अच्छा, हजार रुपये सांगतात, सहाशेला देतात. ते सोडे आहेत ना, सफेदवाले आहेत ना हे?
हा, सफेद, हा ओरिजिनल आहेत, बिना मिठाचे.
ओरिजिनल आहेत ना हे?
हा,
ठीक आहे, चालेल. आणि हे काय आहे हे?
ही टेंगली सुकट आहे, ती शंभरला देतो.
अच्छा, हे टेंडली सुकट आहे. किती? शंभर रुपयाला एक वाटा आहे.
घे ताई, जवला घे.
हे बघा, या आतमध्ये गल्लीपर्यंत आहे. आपण जाऊया. बघा इकडे गल्लीमध्ये पण आहे. सगळीकडे बघायला गेलं तर सेम भाव आहे. इथं इकडे कोण नाही काय? अच्छा, तुमचंच आहे काय? कसं आहे बांगडा? शंभरला आहेत काय? अच्छा, शंभरला पाच आहेत ना या. हे बघा, शंभरला पाच आहेत बांगडे आणि साईज पण बघू शकता तुम्ही. आणि ही सुरमई, ही सुरमई, ही सुरमई कितीला आहे? हा आई, सुरमई कितीला आहे? पाचशे रुपयाला आहे. अच्छा, हे पाचशे रुपयाला सुरमई आहे. हा कसा वाटा दिला?
हा अडीचशेने दिला भाऊ.
अच्छा, अडीचशे रुपयाने. आणि मांदेली कसा वाटा आहे हा?
तो शंभरला देतो.
अच्छा, शंभर रुपयाला. प्रेस जबरदस्त ऊन आहे, पण कडक एकदम ऊन आहे.
क्या रे बाकल ए.
चल चल चल. लाला लपडा. हे बघा कसं आहे कर्दी? कितीला आहे? हा रे,
जास्त दिले, बरोबर दिले.
कितीला आहे?
दीडशे दीडशे दोन अडीचशे.
अच्छा, दोन अडीचशे रुपयाला आहे आणि एक दीडशेला आहे.
वीस साईड होती.
हा बघा, इथं सफेद जवळ आहे. कसा आहे जवळ?
जवला शंभर रुपये वाटतंय, पण दीडशेला दोन देतो.
अच्छा, शंभर रुपये वाटा आहे, दीडशेला दोन. आणि हे बोंबील
बोंबील दोनशे रुपये वाटतात.
दोनशे रुपये वाटा. हे बघा, हे दोनशे रुपये वाटा आहेत. खूप गर्दी आहे, जबरदस्त गर्दी आहे.
आणि ही पाटी? अच्छा, ही दोनशे रुपयाला पाटी आहे. हे बघा, यांच्याकडे मोठे आहेत. कसे आहे मोठे बोंबील आहे? सातशेला ही पाटी. कशी आहे का बाई ही पाटी? अच्छा, सहाशे रुपयाला आहे काय?
सहाशे.
आणि सुरमई कशी आहे? ही पण सहाशे रुपयाला आहे.
हा, मोठे.
आणि बांगड्या कितीला?
दोनच आहे पन्नास.
अच्छा, पन्नासला दोन. ते विचारतो. बघा, आता हा मार्केट आहे बघा, आपण आता या गल्लीच्या बाहेर पडलेलो आहे. हे बघा, हे बघा, इकडे पण आता लाईनीमध्ये जसं तुम्ही बाहेर पडाल ना, हा बघा, हा मार्केट संध्याकाळी सहा वाजेपर्यंत असतो.
काय पाहिजे घे.
हे बघा, पूर्ण असा भरलेला मार्केट आहे बघा, या गल्लीपर्यंत हा मार्केट आहे. इकडे पण आपण बांगडे बघूया, सुरमाई बघूया. बघा, सुरमईचे तुकडे कसे आहेत? सुरमईचे तुकडे कसे आहेत हे?
चारशे.
चारशे रुपयाला आहे. आणि ही एक एक पाचशेला.
एक पाचशेला.
आणि बांगडे कसे ते?
शंभरला.
शंभरला किती आहे? दोन दोन चार पाच सहा आहे. आणि हे सोडे?
सोडे पाचशेला.
अच्छा, पाचशेला सोडे. हे बघा, आणि हे बोंबील
बोलून चारशेला.
कितीला?
एक पाटी चारशेला.
अच्छा, एक पाटी चारशेला. आणि हे बघा, या आजी इकडे बसतात.
तीनशेला दे, कमी करून देतो तुला.
अच्छा, कमी करून देणार ना? हे बघा, अच्छा, हे बघा, हे असा मार्केट आहे आणि सगळीकडे आता सेम प्राइस आहे थोडीफार.
माझ्या कशाने कमी करून देणार सर्व.
हे बघा. चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.